हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही डॉक्टरांकडे गेलात, तुमच्या अंगावर सूज असेल, तुम्हाला स्त्रियांना पाळीचे काही त्रास असतील, तुमचं वजन वाढत असेल, तुम्हाला अशक्तपणा जाणवत असेल, कामामध्ये संथपणा जाणवत असेल, अशा वेळी तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तर डॉक्टर सांगतात तुम्हाला थायरॉईड फंक्शन टेस्ट करून घ्या आणि मग येतो रिपोर्ट तो Hypothyroidismचा. आता हा Hypothyroidism आहे काय, ही थायरॉईड ग्रंथी आहे काय, हे सगळं समजून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. थायरॉईड ही ग्लँड शरीरामध्ये आपल्या गळ्याच्या भागामध्ये फुलपाखरासारख्या आकाराची एक ग्रंथी असते. एंडोक्राईन ग्लँड तिला म्हणतात. या ग्रंथीमधून काही हार्मोन्स स्रवत असतात. ते हार्मोन्स मेंदू, हृदय, स्नायू आणि इतर अवयवांचं कार्य नीट सुरू राहावं यासाठी आवश्यक असतात. आता थायरॉईड म्हणजे काय? थायरॉईड ग्रंथीच्या असामान्य कार्यामुळे होणाऱ्या आजारांना आपण आपल्या बोलीभाषेमध्ये किंवा बोलचालीमध्ये थायरॉईड म्हणतो. म्हणून जेव्हा तुमची थायरॉईड ग्रंथी अकार्यक्षम असते तेव्हा तुमचं शरीर खूप कमी थायरॉईड हार्मोन तयार करतं. या स्थितीला म्हणतात Hypothyroidism. जेव्हा तुमची थायरॉईड ग्रंथी अतिक्रियाशील असते तेव्हा तुमचं शरीर खूप जास्त थायरॉईड संप्रेरक तयार करतं, म्हणजेच तुमचं थायरॉईड हार्मोन जास्त तयार करतं. याला म्हणतात Hyperthyroidism. या थायरॉईड ग्रंथीमधून स्रवणारे T3 आणि T4 हे हार्मोन्स चयापचय म्हणजेच मेटॅबॉलिझम, शरीराचं तापमान, हृदयाचे ठोके नियंत्रित करण्यासाठी आवश्यक असतात. थायरॉईड ग्रंथीमधील T3 आणि T4 हे हार्मोन्स जर कमी झाले तर पिट्युटरी ग्रंथीमधून TSH जास्त प्रमाणात हार्मोन शरीरामध्ये पाठवलं जातं. त्यामुळे शरीरामध्ये TSH hormone वाढलेलं आढळतं. T3 T4 कमी झाले तर Hypothyroidismचं निदान केलं जातं. ही ब्लड टेस्ट एक असते, उपाशीपोटी करायची असते, त्याद्वारे या Hypothyroidismचं निदान केलं जातं. आपल्या अन्नाच्या पचनापासून ते मेंदूच्या कामापर्यंत, अगदी आपले नख, त्वचा यांचं आरोग्य अशा सगळ्या गोष्टींचा या हार्मोन्सशी संबंध आहे. या थायरॉईड ग्रंथीच्या कामकाजामध्ये जर बिघाड झाला तर हे संतुलन बिघडू शकतं. एक मेटाबॉलिक सिंड्रोम आहे, त्यामध्ये अनेक आजारांचा समावेश होतो. त्यामध्ये blood pressure, diabetes, hypothyroidism, PCOD, obesity आणि हायपरलिपिडेमिया या आजारांचा समावेश होतो. तर हा Hypothyroidism हा सुद्धा मेटाबॉलिक सिंड्रोमचा एक घटक आहे.
आता या थायरॉईडचं वाढतं किती प्रमाण आहे बघा. भारतामध्ये दर 10 व्यक्तीपैकी एका व्यक्तीला ही थायरॉईडची समस्या आहे. 2021च्या आकडेवारीनुसार भारतामध्ये थायरॉईडचे 4.2 कोटी रुग्ण आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात हा आजार आपल्याला वाढताना दिसतो आहे. त्याची कारणं काय आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. हा आजार कोणालाही होऊ शकतो. या आजाराला वयाचं बंधन नाही. पण जर बालवयात ह्या थायरॉईड हार्मोन्सची कमतरता झाली तर त्या बालकाची, त्या मुलीची शरीराची वाढ होत नाही, उंची वाढत नाही, मेंदूची वाढ होत नाही आणि बुद्धिमत्तासुद्धा कमी होते. आता उंची वाढत नाही ही फक्त या एकाच प्रॉब्लेममुळे होतं का? तर नाही. पिट्युटरी ग्रंथीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा उंची वाढत नाही, पण त्यावेळी बुद्धिमत्ता चांगली असते. पण Hypothyroidism जेव्हा होतो तेव्हा उंची कमी होते, त्यासोबत बुद्धिमत्तासुद्धा कमी होते. हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि गरोदर महिलांमध्ये आणि डिलिव्हरीनंतर पहिल्या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये ही थायरॉईडची समस्या 44.3% महिलांमध्ये आढळते. पण आजकाल अनेक जणींना 30च्या आतमध्येच ही थायरॉईडची समस्या निर्माण होताना दिसते आहे. कशी लक्षणं काय दिसतात सुरुवातीला? तर पाळीमधील अनियमितता किंवा पाळीमध्ये अंगावर जास्त जाणं हे या थायरॉईडचं प्रमुख लक्षण आहे. पण एक लक्षात घ्या, थायरॉईड हा मुळात एवढा मोठा आजार नाही आहे, ती फक्त हार्मोन्सची कमतरता आहे. नियमित जर गोळी घेतली तर कसलाच प्रॉब्लेम येत नाही. अगदी प्रेग्नन्सी डिलिव्हरीमध्ये सुद्धा त्रास होणार नाही. पण तुम्ही नियमित फॉलोअप करणं, नियमित गोळी घेणं, नियमित ब्लड टेस्ट करणं हे खूप म्हणजे खूप आवश्यक आहे, तरच काही प्रॉब्लेम येत नाही. आता या थायरॉईड आजाराची सामान्य लक्षणं कोणती ते बघूया. थकवा वाटतो, अशक्तपणा येतो, वजन वाढायला लागतं, चेहऱ्यावर सूज येते, सर्वांगावर सूज येते, थंडी सहन होत नाही, केस गळायला लागतात, त्वचा कोरडी होते, कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता होते, डिप्रेशन यायला लागतं, स्नायू दुखायला लागतात, सांधेदुखी होते आणि आवाजामध्ये बदल होतो. आवाज हा घोगरा होतो, हॉर्सनेस ऑफ व्हॉइस असं म्हणतात. शिवाय त्या व्यक्तीच्या सर्वच क्रिया मंदावतात, म्हणजे त्या व्यक्तीची प्रत्येक हालचाल ही अगदी स्लो होते. काम करताना अगदी स्लो, अगदी मंद त्या व्यक्ती होतात. आणि स्त्रियांमध्ये मेन्स्ट्रुअल समस्या म्हणजे पाळी संदर्भात समस्या, त्यामध्ये पाळी अनियमित येणं आणि जास्त प्रमाणात रक्तस्राव होणं ही सामान्य लक्षणं आहेत या Hypothyroidismची. आता आपण याची कारणं काय आहेत ते बघूया.
हा आजार हळूहळू वाढतो, याच्यामध्ये चेंजेस हळूहळू होतात, त्यामुळे हा आजार पटकन लक्षात येत नाही. हाय इंडेक्स ऑफ सस्पिशन असावा लागतो. पण काही डॉक्टर हा आजार पटकन ओळखू शकतात, पण बऱ्याच वेळा हा आजार ओळखायला बराच वेळ लागतो आणि तोपर्यंत खूप लक्षणंही वाढलेली असतात. 60 ते 70% लोकांमध्ये याचं कारण सापडत नाही. हा आजार का झाला हे कळतच नाही, त्याला म्हणायचं इडिओपॅथिक रिझन. त्यानंतर दुसरं आहे ऑटो इम्युन डिसऑर्डर. यामध्ये इम्युन सिस्टीम थायरॉईड ग्लँडवर अटॅक करते, त्यामुळे होणारा हा आजार. त्यानंतर थायरॉईड ग्रंथीची काही सर्जरी झाली असेल, काही रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीनचे उपचार केले गेले असतील, रेडिएशन थेरपी दिल्या गेली असेल, काही विशिष्ट औषधांचा परिणाम म्हणून सुद्धा Hypothyroidism होताना दिसतो आणि आयोडीनची कमतरता झाल्यामुळे. आता आयोडीनची कमतरता झाल्यामुळे काय होतं, गॉयटर हा आजार होतो आणि गॉयटर हा आजार झाल्यानंतर कधी कोणाला Hypothyroidism होऊ शकतो तर कधी कोणाला हायपरथायरॉइडिझम होऊ शकतो. आणि आणखी एक कारण पर्यावरणासंबंधित, म्हणजे काही प्रदूषण करणारे काही घटक असतील किंवा काही हेवी मेटल्सच्या संपर्कामध्ये व्यक्ती आली असेल तेव्हासुद्धा Hypothyroidismचा धोका हा वाढताना दिसतो. ही याची प्रमुख कारणं आहेत. आता यावर उपचार काय आहेत? उपचार फक्त थायरॉईड हार्मोन रिप्लेसमेंट मेडिसिन हा एक उपाय आहे. त्यासाठी रोज एक गोळी उपाशीपोटी डॉक्टर तुम्हाला घ्यायला सांगतात. ती गोळी तुमचं वय, तुमचा रिपोर्ट कसा आहे त्यानुसार, तुमचं TSH किती वाढलेलं आहे यानुसार गोळीचा डोस तुमचे डॉक्टर तुम्हाला ॲडजस्ट करून देतात. म्हणून दर 3 महिन्याला तुम्हाला उपाशीपोटी ब्लड तपासायचं असतं, डॉक्टरांकडे तो रिपोर्ट दाखवायचा असतो. त्या रिपोर्टनुसार डॉक्टर तुमची पहिली गोळी कोणती आहे ती बघून ही वाढवायची की कमी करायची हे ठरवत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोळी रोज घेणं, दर 3 महिन्याला फॉलोअप ठेवणं, 3 महिन्याला ब्लड तपासणं, हे करणं खूप म्हणजे खूप जास्त गरजेचं आहे. आणि हा आजार होऊ नये किंवा हा आजार झाल्यानंतर लवकर बरं व्हावं असं वाटत असेल तर ट्रीटमेंट हा एक भाग झाला. त्यानंतर जीवनशैलीमध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे त्यासाठी. आणि हा आजारच मुळात आपल्या बदललेल्या लाईफस्टाईलमुळे वाढतो आहे. आपण बघतो आहोत 30च्या आतच हा आजार वाढताना दिसतो आहे. त्याला कारण आपली बैठी जीवनशैली. त्यासाठी तुम्हाला संतुलित आहार घ्यायचा आहे. त्यामध्ये बॅलन्स डाएट, ताजा सकस आहार वेळच्या वेळी घेणं गरजेचं आहे. माझे आधीचे आहारावर बरेच व्हिडिओ आहेत, जरूर तुम्ही पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. त्यानंतर नियमित व्यायाम करा. व्यायामामध्ये तुम्ही वॉकिंग करा, जिम करा, योगाभ्यास करा, पण व्यायाम करा आणि तणावाचं व्यवस्थापन करायला शिका. आजकाल प्रत्येकालाच ताण आहे. त्या ताणामुळे सुद्धा हा आजार वाढताना दिसतो आहे. ताणामुळे आपलं BP वाढतं, ताणामुळे झोप लागत नाही आणि हार्मोन्समध्ये असंतुलन येतं. त्यामुळे आपल्याला तणावाचं नियोजन करता आलं पाहिजे. त्यासाठी मेडिटेशनचा आधार तुम्ही घेऊ शकता, डीप ब्रिदिंग तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमचं ताणतणाव जे आहे ते कमी व्हायला निश्चितच मदत होईल. त्यानंतर पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये तुम्ही रोज 7 ते 8 तास झोप ही घेतलीच पाहिजे. विद्यार्थ्यांना एवढी झोप घेणं शक्य नाही, पण प्रॉपर वेळामध्ये 11 ते 5 या वेळात तरी झोपायचा प्रयत्न करा. ही झोप खूप महत्त्वाची असते. एवढं सगळं जर केलं तर हा आजार तुमचा आटोक्यात राहील. झाला असेल तर आटोक्यात राहील आणि व्यवस्थित तुमची लाईफस्टाईल चांगली असेल हा आजार होणारच नाही. हा आजार याची ट्रीटमेंटच केली नाही किंवा ट्रीटमेंट करतात ती पूर्ण ट्रीटमेंट व्यवस्थित घेत नाही, असं जर झालं तर तुम्हाला वेगवेगळे शरीराचे प्रॉब्लेम्स होतात. त्यामध्ये तुम्हाला मग हृदयाचे आजार होतात, वजन वाढायला लागतं. ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्यायचं नसेल तर व्यवस्थित ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आणि या वाढलेला Hypothyroidism जर असेल, याचं TSH सतत वाढलेलं राहिलं असेल तर तुमच्या रिप्रोडक्टिव्ह हेल्थवर याचा परिणाम होतो, मेंटल हेल्थवर याचा परिणाम होतो आणि एकूणच तुमची पूर्ण लाईफची जी क्वालिटी आहे ती क्वालिटीच खराब होते. म्हणून तुम्हाला आजार झाला आहे हे मान्य करून त्याची ट्रीटमेंट व्यवस्थित घ्यायची आहे. मला गोळीची सवय लागेल, नेहमीसाठीच मला गोळी नको असा अट्टहास नको. आपण फक्त हार्मोन रिप्लेस करतो आहे, कमी पडत आहे म्हणून ते गोळीद्वारे देतो आहे. त्यामुळे त्याचा बाऊ न करता नियमित ट्रीटमेंट घ्या आणि स्वस्थ राहा. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.